इयत्ता पहिली, विषय मराठी, अक्षरगट द, ड, व, ग, ऐ दोन मात्रा यांची ओळख. पान नंबर 6, 7 व 8. गिरव, लिही, म्हण. The, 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 the. चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. द. बदक. ब द क बदक. दगड. द ग ड दगड. दोन. दो न दोन. गिरव, लिही, म्हण. ड, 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 ड. चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. ड. डबा. ड बा डबा. डमरू. ड म रू डमरू. झाड. झा ड झाड. गिरव, लिही, म्हण. व, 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 व. चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. व. वेल. वे ल वेल. वड. व ड वड. करवत. क र व त करवत. गिरव, लिही, म्हण. ग, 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 ग.
चित्र बघ, नाव सांग, नाव लिही. ग गवत. ग व त गवत. गरुड. ग रु ड गरुड. गदा. ग दा गदा. शब्द वाच, लिही. रिपरिप, सळसळ, हळूहळू, चुळबुळ. रिपरिप, सळसळ, हळूहळू, चुळबुळ. गिरव, लिही, म्हण. ऐ ऐ ऐ ऐ ऐ. चित्र बघ, नाव सांग, ऐ अक्षराला गोल कर. ऐ. ऐरण ऐरण. ऐ. ऐक ऐक ऐ. बघ, ऐक, वाच. ब दोन मात्रा, बै बै बै. दोन मात्रा जोडून लिही, जसे क कै, म मै, ल लै, घ घै, र रै, ब बै, न नै, स सै, प पै, त तै, च चै, ळ ळै, ह है, झ झै, द दै, ड डै, व वै, ग गै. शब्द वाच, लिही. कैरी, बैल, पैसे. कैरी, बैल, पैसे.